नमस्कार. आज आपण आपल्या स्वयंपाकघरातल्या एका अगदी सामान्य गोष्टीबद्दल बोलणार आहोत. मीठ. हो, जेवणाची चव वाढवणारं आपलं साधं मीठ. पण थांबा, याच्यात काय दडलंय ह्याचा कधी विचार केलाय का? ह्याच्या प्रत्येक कणात आहेत शक्तिशाली आणि हो, धोकादायक मूलतत्व. चला तर मग बघूया यांना वेगळं कसं करायचं.
तर मग प्रश्न हा आहे की आपल्या मिठाच्या डबीत खरं तर आहे तरी काय? आणि याचं उत्तर ऐकून कदाचित थोडा धक्का बसेल. मिठाचा प्रत्येक कण म्हणजे सोडियम क्लोराईड. आता ह्यात आहे एक भयंकर क्रियाशील धातू सोडियम आणि एक विषारी वायू क्लोरीन. हे दोन्ही एकमेकांना घट्ट धरून बसले आहेत. मग आता सगळ्यात मोठं आव्हान काय, तर यांना वेगळं कसं करायचं?
चला मग सुरू करूया आपल्या या रासायनिक प्रवासाचा पहिला टप्पा. आणि हा टप्पा खरंच खूप महत्वाचा आहे. सोडियम आणि क्लोरीनमधला तो जो जबरदस्त बॉन्ड आहे ना, तो तोडण्यासाठी आपल्याला आधी मीठ वितळवावं लागेल. म्हणजे त्याला इतकं गरम करायचं की ते घन, सॉलिड मधून थेट द्रवरूप म्हणजे लिक्विड होईल. आणि असं झालं की मगच त्याचे आयन मोकळेपणाने इकडे तिकडे फिरू शकतील.
आणि हे जे वितळलेलं मीठ आहे ना, हे आहे आपली जादूची कांडी. विज्ञानाच्या भाषेत याला म्हणतात इलेक्ट्रोलाइट, कारण यात सोडियमचे पॉझिटिव्ह आयन्स आणि क्लोराईडचे नेगेटिव्ह आयन्स मोकळे आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ते वीज वाहून नेऊ शकतात. आपल्याला बरोबर हेच हवंय.
ओके, तर आता आपले आयन फिरण्यासाठी तयार आहेत. पण त्यांना वेगळं कोण करणार? त्यासाठी लागेल एक जबरदस्त शक्ती. आणि ती शक्ती आहे इलेक्ट्रिसिटी, म्हणजे वीज. यासाठी एक खास सेटअप लागतो, ज्याला इलेक्ट्रोलायटिक सेल म्हणतात. काही नाही, आपण फक्त त्या वितळलेल्या मिठामध्ये दोन रॉड म्हणजे इलेक्ट्रोड्स बुडवतो आणि त्यातून इलेक्ट्रिक करंट पास करतो.
बरं, हे जे दोन इलेक्ट्रोड्स आहेत ना, एक आहे कॅथोड आणि दुसरा ॲनोड. आणि इथलं विज्ञान एकदम सोपं आहे. जसं आपण लहानपणी शिकलो, ऑपोजिट्स अट्रॅक्ट, म्हणजे विरुद्ध प्रभार एकमेकांना खेचतात. तर नेगेटिव्ह चार्जवाला कॅथोड तो कुणाला खेचणार? बरोबर, पॉझिटिव्ह सोडियम आयनला. आणि पॉझिटिव्ह चार्जवाला ॲनोड खेचणार नेगेटिव्ह क्लोराईड आयनला. एकदम सिंपल.
आणि आता सुरू होते खरी केमिकल मॅजिक. दोन्ही इलेक्ट्रोडवर एकाच वेळेस पण वेगवेगळ्या अभिक्रिया घडायला लागतात.
जसं आपण करंट चालू करतो तशी आयन्सची पळापळ सुरू होते. सगळे आपापल्या विरुद्ध चार्जच्या इलेक्ट्रोडकडे धाव घेतात. म्हणजे पॉझिटिव्ह सोडियम आयन धावतात नेगेटिव्ह कॅथोडकडे आणि नेगेटिव्ह क्लोराईड आयन्स धावतात पॉझिटिव्ह ॲनोडकडे.
चला आधी बघूया कॅथोडवर काय होते. तिकडे पोहोचल्यावर प्रत्येक सोडियम आयन इलेक्ट्रॉन घेतो, म्हणजे स्वीकारतो. ही जी इलेक्ट्रॉन मिळवण्याची प्रक्रिया आहे ना, तिला रिडक्शन म्हणतात. आणि यातून काय तयार होतं? शुद्ध वितळलेला सोडियम धातू.
आणि बरोबर त्याच वेळी ॲनोडवर एकदम उलटं घडतं. तिथे क्लोराईड आयॉन आपले इलेक्ट्रॉन देऊन टाकतात, म्हणजे गमावतात. आणि इलेक्ट्रॉन गमावण्याच्या प्रक्रियेला म्हणतात ऑक्सिडेशन. यातूनच तयार होतो आपला क्लोरीन वायू.
तर मग या सगळ्या केमिकल रिॲक्शनच्या खेळाचा निकाल काय लागला? पाहूया आपल्याला फायनली काय मिळालंय.
तर मग बघा, कॅथोडवर आपल्याला मिळतोय चकचकीत चंदेरी पांढरा वितळलेला सोडियम, एक शुद्ध धातू. आणि ॲनोडवर काय? तिथे बाहेर पडतोय एक फिकट हिरव्या रंगाचा आणि तीव्र वासाचा क्लोरीन गॅस. थोडक्यात सांगायचं तर आपण काय केलं? आपण विजेची शक्ती वापरून सोडियम क्लोराईडसारख्या एका मजबूत स्थिर कंपाऊंडला जबरदस्तीने तोडलं आणि त्याचे मूळ घटक म्हणजे सोडियम आणि क्लोरीन परत मिळवले. यालाच म्हणतात फोर्स्ड डिकम्पोजिशन किंवा सक्तीचं विघटन. पण थांबा, पुढे जाण्याआधी एक गोष्ट अगदी स्पष्ट करायला हवी. ही खूप खूप महत्वाची आहे.
एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, आपण आत्तापर्यंत जे काही पाहिलं ही सगळी प्रक्रिया फक्त आणि फक्त वितळलेल्या म्हणजे मोल्टन मिठावरच चालते. जर हेच मीठ पाण्यात विरघळवलं ना, तर सगळा गेमच बदलून जातो.
हे बघा, इथे किती स्पष्ट दिसतंय. वितळलेल्या मिठामध्ये फक्त सोडियम आणि क्लोराईडचे आयन आहेत, पण पाण्यात विरघळलेल्या मिठात तिथे सोडियम आणि क्लोराईड आयनसोबत पाण्याचे एच टू ओ मॉलिक्युल्स पण येतात. आणि मग काय? मग सुरू होते एक रेस. कोण आधी इलेक्ट्रोडवर जाऊन रिॲक्ट होणार याची स्पर्धा लागते. आणि यात पाणी बऱ्याचदा जिंकतं. त्यामुळे मिळणारे उत्पादनं म्हणजे प्रॉडक्ट्स पूर्णपणे वेगळी असतात. तर बघा, विजेचा वापर करून आपण साध्या मिठातून एक क्रियाशील धातू आणि एक विषारी वायू वेगळा काढला. जरा विचार करा, आपल्या रोजच्या वापरातल्या स्वयंपाकघरातल्या कितीतरी गोष्टी असतील ज्यांना आपण याच पद्धतीने बदलू शकतो. काय सांगावं, पुढचं मोठं सायंटिफिक डिस्कव्हरी आपल्या घरातच कुठेतरी दडलेली असेल. आहे की नाही विचार करण्यासारखा प्रश्न?